मंडळी, कोल्हापूर हा टॅलेंटनं भरलेलाच खजिना आहे असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण याच कोल्हापूरनं अगदी जागतिक पातळीवरचे हिरे या जगाला बहाल केलेले आहेत. असाच एक आंतरराष्ट्रीय पातळीवर झळकलेला कोल्हापूरचा हिरा, अर्थातच थोर अणुशास्त्रज्ञ डॉक्टर शिवराम भोजे. नुकतंच म्हणजे 16 सप्टेंबर रोजी त्यांचं निधन झालं. त्यांची पार्श्वभूमी सांगायची झाली तर डॉक्टर भाभा अणुसंशोधन प्रशिक्षण शाळेमध्ये त्यांनी आपलं प्रशिक्षण पूर्ण केले. ट्रॉम्बे येथे BARC मध्ये त्यांनी वैज्ञानिक अधिकारी म्हणून सुद्धा काम केलेलं आहे. त्यासोबतच Indira Gandhi Centre of Atomic Research मध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. अणुऊर्जा क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या अनेक समित्यांचं सभासदपद, त्यासोबतच अध्यक्षपद सुद्धा त्यांनी भूषवलेलं आहे. तल्लख बुद्धिमत्ता, सर्वांशी प्रेमानं वागण्याचा त्यांचा स्वभाव आणि अगदी गर्दी असेल तरी सुद्धा आठवणीनं विचारपूस करण्याची त्यांची पद्धत, शिवाय प्रासंगिक विनोद बुद्धिमत्ता यामुळं ते सर्वांचेच लाडके झालेले होते. खरं तर सध्या सोलर ऊर्जेचा हा जास्त वापर होत असला तरी सुद्धा आपल्याला पाहिजे त्याच वेळी ती उपलब्ध होत नाही. त्यामुळं अणुऊर्जेला कोणत्याही प्रकारचा पर्याय नाही. तेव्हा अणुऊर्जा क्षेत्रामध्ये आपण प्रबोधन केलं पाहिजे, विकास साधला पाहिजे असं त्यांनी मत मांडलं. आपल्या आयुष्याची कितीतरी वर्ष त्यांनी अणुऊर्जा क्षेत्रासाठी घालवली, म्हणूनच भारत सरकारनं त्यांना पद्मश्री हा पुरस्कार सुद्धा बहाल केला. असा हा कोल्हापूरचा हिरा ज्याला भारत सरकारनं पद्मश्री पुरस्कार दिला. आंतरराष्ट्रीय पातळीवर झळकणारे हे थोर अणुशास्त्रज्ञ आणि भारतीय अणुभट्टीचा शिल्पकार हा आपल्या कोल्हापूरचा आहे, हा आपल्याला अभिमान वाटला पाहिजे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.